आगामी निवडणुकीत ठाकरे गट ठरणार गेम चेंजर. आताची सर्वात मोठी बातमी, महाविकास आघाडीचं ठरलं. मराठवाड्यानंतर आता पश्चिम महाराष्ट्रातील जागा वाटप समोर, कोणाला किती जागा मिळणार? आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. राज्यात महाविकास आघाडीची जागा जवळपास जागा वाटप निश्चित ठरले आहे. मराठवाड्यातील लोकसभा जागा वाटपाचे गणित जुळल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील महाविकास आघाडीने आपल्या जागा वाटपावर तोडगा काढला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर आदी जिल्ह्यातील दहा लोकसभा जागा वाटप निश्चित झाले आहे. यामध्ये शिवसेना ठाकरे गट दोन, काँग्रेस तीन आणि चार मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट लढवणार आहे. एका मतदारसंघात मित्रपक्षाला देण्यात येत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वंचित बहुजन आघाडीचा समावेश झाल्याने त्यांना कोणत्या जागा सुटणार याकडे लक्ष लागले आहे. पुणे शहर लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघातून काँग्रेस निवडणूक लढवणार आहे. काँग्रेसकडून उमेदवारीसाठी यंदा कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांचे नाव आघाडीवर आहे. बारामती या संघातून विद्यमान खासदार सुप्रिया सुळे महाविकास आघाडीचे उमेदवार असणार हे नक्की आहे. शिरूर या लोकसभा मतदारसंघातून खासदार अमोल कोल्हे निवडणूक लढवणार हे नक्की झालं आहे. मावळ या मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवडचे माजी शहराध्यक्ष संजोग वाघोरे यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला, त्यामुळे ते ठाकरे गटाचे उमेदवार असू शकतात. सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाकडून विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील उमेदवार असू शकतात अथवा हा मतदारसंघ पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी शरद पवार सोडण्यास तयार झाल्यास पृथ्वीराज चव्हाण उमेदवार असू शकतात, ही देखील शक्यता आहे. कोल्हापूर शहरात मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून संजय पवार हे उमेदवार असू शकतात. हातकणंगले इथून लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून राजू शेट्टींसाठी सोडल्या जाण्याची चिन्हे आहेत. सांगली या मतदारसंघात विशाल पाटील काँग्रेसचे पुन्हा एकदा निवडणूक लढवू शकतात. सोलापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या प्रणिती शिंदे उमेदवार असू शकतात. माढा या मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून धवलसिंग मोहिते उमेदवार असू शकतात. प्रभाकर देशमुख यांनाही शरद पवार गट उमेदवारी देऊ शकतो. याबद्दल तुमचे मत आम्हाला कडून नक्की सांगा. महाविकास आघाडीला तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून किंवा कुठल्या तालुक्यातून सपोर्ट करतात याबद्दल तुमचे मत आम्हाला कडून नक्की सांगा. तुमचा सपोर्ट महाविकास आघाडी की महायुती याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.